तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक आगामी गणेशोत्सवानिमित्ताने उल्हासनगर महानगरपालिकेत महत्त्वाची बैठक घेण्यात आली होती या बैठकीत पालिका अधिकारी कर्मचारी पर्यावरण विभाग वाहतूक पोलीस विभाग पोलीस प्रशासन समाजसेवक उपस्थित होते शासनाच्या आदेशानुसार उल्हासनगर महानगरपालिका जनजागृती म्हणून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी नागरिकांना वेळोवेळी मार्गदर्शन करत आहे यासाठी मूर्तीकारांना शाडूची माती देण्यात आली होती तर गणेश मंडळांनाही पर्यावरणपूरक साहित्याचा वापर करून सजावट करण्याचे आदेश देण्यात आले आहेत यासाठी पालिकेच्या वतीने तीन दिवसांचा पर्यावरण पूरक सजावट महोत्सव शहरातील विविध समस्यांचा आढावा घेण्यात आला आणि त्यावर उपाययोजना संदर्भात आयुक्त विकास ठाकणे यांनी माहिती दिली महत्वाचे म्हणजे यावेळी सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना म्हणून शहरात सीसीटीव्ही लावणे वाहतूक कोंडी आणि वाहतुकीवर वा नियंत्रण ठेवणे रस्ते आणि रस्त्यावरील खड्डे शहरातील कचरा समस्या यांचाही आढावा घेण्यात आला तर शहरात गणेशोत्सवाचे लगबग पाहता सार्वजनिक गणेश मंडळ विसर्जनाची तयारी त्यासाठी कृत्रिम तलाव अशा विषयांवर एकंदरीत चर्चा करण्यात आली शीतल मोरेसह अभय शर्मा मेट्रो न्यूज उल्हासनगर अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर साथ में छह महीने तक कोई एम नहीं भरना है है ना कमाल का ऑफर तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स 90043577727219717701 तुमचा जीरो फोर थ्री सेवन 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 टू सेवन टू वन सेवन वन सेवन सेवन वन घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवाज टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चढा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार एक्सलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियाँडचे जे एरियाज आहेत याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच ग्रुपमध्ये सी टी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अग्रवाल जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्मेंट स्कीम्स आहेत जसं महाराष्ट्र पोलीस आहे सी जी एच एस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस ई एस आय सीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ मध्ये पण आपण एनरोल्ड आहे उल्हासनगर असो अंबरनाथ असो कि बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनकपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची जाहिरात द्यायची असेल तर संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर प्रेस करा तसंच व्हिडिओ नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद